MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रवीण दत्तू डोंगरे ठाकरे गट यांनी छत्रपती शिवाजीनगर मेट्रो स्टेशनला महाराजांचे नाव देण्याबाबत पुकारलेले आंदोलन. प्रवीण दत्तू डोंगरे, छत्रपती शिवाजी महाराज नगर विभाग प्रमुख, शिवसेना यांनी छत्रपती शिवाजीनगरमध्ये झालेल्या मेट्रोला महाराजांचे नाव द्यावे म्हणून आज रोजी S S P M ground Pune येथून पायी पायी आंदोलन हे छत्रपती शिवाजीनगरमधील मेट्रो स्टेशनपर्यंत काढण्यात आले. पाहुयात त्यांच्या काय मागण्या होत्या ते.
जनतेची भावना लक्षात घेता इंटरनॅशनल एअरपोर्टला पण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणतो, तर त्यांची भावना लक्षात घेता जोपर्यंत प्रोसिजर होणार, प्रोसिजरमध्ये नाव पास होणार आहे, तुमच्या अधिकाराखाली तात्पुरतं नाव नाही देऊ शकत का?
तुम्ही करा ना, तुमच्यावर कारवाई करणार आहे का?
म्हणजे जनतेची भावना भडकायची वाट बघताय का? रविवारपर्यंत इथं लागलं नाही तर आपण सगळ्यांनी इकडे यायचं आणि शिवसेना काय करू शकते हे या प्रशासनाला दाखवायचं.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.